उपविभागीय जिल्हाधिकारी वसमत येथे हिंदू धर्माच्या वतीने शासनाला निवेदन. वसमत उपविभागीय जिल्हाधिकारी वसमत येथे हिंदू धर्माच्या वतीने शासनाला निवेदन देण्यात आले. राशन दुकानात वापरल्या जाणाऱ्या शिधा वाटपाच्या किटवर देवी देवतांचे फोटो टाकू नये या संदर्भामध्ये निवेदन देण्यात आले.
सकल हिंदू बांधव यांनी आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, जेणेकरून महापुरुषांची विटंबना होऊ नये. श्रीधर वाळवंटे, जय महाराष्ट्र न्यूज, हिंगोली.
तुम्ही जे कार्य कराल ते खूप छान करायले, पण याच्या मागे तुम्ही आमच्या भावना दुखावू नका. याच्यानंतर जर तुम्ही जर असे जर देवी देवताचे जर फोटो जर टाकताल आणि कुठल्याही हिंदू धर्मातल्या महापुरुषाचे जर टाकताल तर आम्हाला मग काहीतरी वेगळं करून महाराष्ट्रभरात आम हिंदू सकल हिंदू समाज याच्यावर आंदोलन करत आणि याचा जबाबदार शासन असेल तर त्याकरता शासनाने याची नोंद घ्यावी.
आपण पाहिलं की या ठिकाणी शासनानं याची नोंद घ्यावी आणि कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये किंवा विटंबना होऊ नये.
हिंदू धर्माच्या भावना दुखवल्याच्या संदर्भामध्ये उपविभागीय अधिकारी वसमत यांना एक हिंदू धर्माच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे की जी शासनाची गोरगरिबाला जे वाटप असलेलं धान्य आहे, शिधा वाटप, त्या शिधा वाटपाच्या जी किट आहे त्या किटवरती आपण पाहत आहेत की देवदेवतांचे, राष्ट्रीय महापुरुष महापुरुषांचे काही फोटो आपल्याला पाहायला मिळतात. आणि ही किट घरी नेल्याच्या नंतर हा जो लाभार्थी आहे हा लाभार्थी ही किट बाहेर काढतो आणि याच्या विविध कामासाठी वापरला जातो. मार्केटमध्ये, बाजारामध्ये या किटचा वापर व्हायला लागला. एकंदरीत शासनाचा उद्देश होता की जाहिरातीचा हा विषय होता मुळाशी, पण जाहिरातीशी याचा कुठलाही संबंध न राहता ही जी किट आहे, ही जी बॅग आहे, ही पिशवी आहे, ही मार्केटमध्ये भाजीपाल्यासाठी किंवा इतर कामासाठी वापरला जातो. कधी कधी ही किट आपल्याला रस्त्याच्या कडेला, नालीच्या किंवा उकिरड्यावर पाहायला मिळतात. त्यामुळं हिंदू धर्माच्या भावना याच्यामुळं दुखावल्या जात आहेत. त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराज असेल किंवा राम श्रीराम प्रभूचा फोटो असेल, यामुळं बऱ्याचशा लोकांच्या हिंदू धर्माच्या ज्या काही भावना आहेत त्या दुखावल्या जातात. विविध मार्केटमध्ये विविध स्तरातील लोकांना लोकांनी या किटचा वापर वेगवेगळ्या पद्धतीने करत असल्यामुळं बऱ्याचशा लोकांच्या हिंदू लोकांच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळं शासनाला एक निवेदन देऊन कळवण्यात की ही किटवरती कुठले देवदेवताचे किंवा राष्ट्रीय महापुरुषांचे फोटो फोटो येऊ नये अशी एक निवेदनाद्वारे कल्पना दिलेली आहे. श्री हरी आंबोरे, हिंगोली, महाराष्ट्र न्यूज.